नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. दिनांक दहा सात दोन हजार चोवीस, तहसील कार्यालय भोकरदन, जालना जिल्ह्यातील संपूर्ण महसूल कर्मचारी हे दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस पासून राज्यव्यापी श्री लक्ष्मण नाव लक्ष्मण नरमवार, अध्यक्ष, मराठवाडा महसूल कर्मचारी संघटना, छत्रपती संभाजीनगर विभाग, महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनाच्या विविध मागण्यासंदर्भात शासन स्तरावरून कोणतीही सकारात्मक कार्यवाही होत नसल्याचे निवेदन शासनास देऊन बेमुदत संपाची नोटीस देण्यात आली आहे. मराठवाडा महसूल कर्मचारी संघटना छत्रपती संभाजीनगर विभाग यांनी शासनास खालीलप्रमाणे आंदोलनाचे टप्पे ठरवून शासनास संपाची नोटीस दिली आहे. आंदोलन: बुधवार दिनांक दहा सात दोन हजार चोवीस काळ्या फिती लावून काम करणे. गुरुवार दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस जेवणाच्या सुट्टीत कार्यालयाच्या गेटवर निदर्शने करणे. शुक्रवार दिनांक बारा सात दोन हजार चोवीस लेखणी बंद आंदोलन करणे. सोमवार दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस बेमुदत काम बंद आंदोलन. संपूर्ण महाराष्ट्रात बेमुदत संपाला मान्य अध्यक्ष, मराठवाडा महसूल कर्मचारी संघटना छत्रपती संभाजीनगर विभाग यांच्या आवाहनानुसार भोकरदन तालुक्यातील सर्व महसूल कर्मचारी वर्ग तीन ते वर्ग चार राज्यव्यापी संपात शंभर टक्के सहभागी होत आहेत.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.